शेवगाव तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेल्या आबासाहेब काकडे विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव दिनांक 12 आणि 13 एप्रिल रोजी साजरा होतोय. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं आहे. शेवगाव तालुक्यातील अग्रगण्य शिक्षण संस्था म्हणून नावाजलेल्या आबासाहेब काकडे माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव 12 आणि 13 एप्रिल रोजी साजरा होतोय. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कॉम्रेड आबासाहेब काकडे आणि निर्मलाताई काकडे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी सन 1967 मध्ये काकडे विद्यालयाची मुहूर्तमेढ रोवली. आज या विद्यालयात सुमारे 3500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. हजारो विद्यार्थी घडवणाऱ्या काकडे विद्यालयानं शिक्षण क्षेत्रात दिलेलं योगदान महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे विद्यालयाच्या सुवर्ण महोत्सव दिमाखात साजरा करण्याचं नियोजन करण्यात आल्याचं प्राचार्य भानुदास भिसे आणि उपप्राचार्य शिवाजी लांडे यांनी सांगितलं.
आमच्या या आबासाहेब काकडे विद्यालय याला 50 वर्ष पूर्ण होत आहे. 12 जून 1967 साली सुरू झालेल्या आणि आबासाहेब आणि निर्मलाताई यांनी सुरू केलेल्या या शैक्षणिक क्रांतीचं हे तिसरं रोपटं आहे आणि याला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणून आम्ही या शाळेचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम दिनांक 12 एप्रिल आणि 13 एप्रिल रोजी करत आहोत. तर या शाळेमध्ये अवघ्या 80 विद्यार्थ्यांवर सुरू झालेली आणि स्वर्गीय निर्मलताई काकडे या शाळेच्या पहिल्या संस्थापिका मुख्याध्यापिका होत्या. त्यांनी मोठ्या अडचणीतून ही शाळा उभी केलेली आहे आणि आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहातील ही एक नामांकित शाळा आहे. हिचं महाराष्ट्रामध्ये नव्हे राज्यापर्यंत म्हणजे देशापर्यंत नाव पोहोचलेलं आहे. राष्ट्रीय पातळीवर याचे खेळाडू पण आले आहेत. चांगल्या पद्धतीने व्हावा त्या दृष्टीने आम्ही सर्वतो प्रयत्न करीत आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही माननीय अरविंद भोंडे हास्यकवी, त्याचप्रमाणे 13 एप्रिल 2017 रोजी माननीय आप्पासाहेब खोत हे ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक विद्यार्थ्यांसाठी कवी आपल्या भेटीला, लेखक आपल्या भेटीला या सदराचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हा कार्यक्रम आम्ही अगदी मोठ्या जोमाने उत्साहाने साजरा करत आहोत.
1967ला ही शाळा सुरू झाली, त्यावेळेस फक्त 80 विद्यार्थी होते. आज 50 वर्षामध्ये जवळपास 3500 मुलं, 50 तुकड्या आणि 100च्या आसपास सगळा स्टाफ या ठिकाणी काम करतो. अतिशय दर्जेदार शाळा म्हणून, हायस्कूल म्हणून या विद्यालयाचं नावलौकिक संपूर्ण राज्यभर पसरत चाललेला आहे. अनेक विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये आलेले आहेत. अनेक खेळाडू राष्ट्रीय स्तरापर्यंत खेळलेले आहेत आणि इथला स्टाफ वगैरे फार दर्जेदार असल्याकारणानं दरवर्षी निकालाची परंपरा एकदम जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट अशा प्रकारची ही परंपरा गेल्या 50 वर्षापासून या विद्यालयाने चालू ठेवलेली आहे.
सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात सुवर्णवेध या स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात येणार आहे. याशिवाय गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात येणार आहे. प्रतिनिधी sandip dehadray cameraman Alim Shaikh, Mahanagar news bureau, Shevgaon.